तर फ्रेंड्स, काल आम्ही पाहून आलो रूम वगैरे, तुम्हाला मी दाखवली रूम. आणि आता हा दुसरा दिवस उजडला आहे, तर आता आम्ही सोडतो ही रूम. तर 2 वर्ष इथं कशी गेली समजलं नाही पहिली गोष्ट. आणि हे माझं किचन, जी सगळ्यात माझी फेवरेट जागा. लग्नानंतरनी ज्या संसाराला सुरुवात झाली ती इथून झाली. आणि बऱ्याच गोष्टी इथं आलो त्यावेळेस आमच्याकडे म्हणायला गेलं तर असं येताना फक्त दोन दोन पोती पोती आपली ते नसतात का व्हाईट कलरची, पांढऱ्या कलरची, युरियाची वगैरे, तशी दोन पोती बस. किती दोन प्लेट, दोन तांबे असं इथं घेऊन आलो होतो आम्ही. मिक्सर जवळ नव्हता ह्याच घरामध्ये. म्हणजे आमचा पहिला संसाराची सुरुवात इथून झाली. तर त्या परिस्थितीत इथं आलो. त्यानंतर मी काही एवढ्या 1.5 वर्षात थोडं का होईना प्रगती झाली. थोड्या वस्तू घेतल्या घरामध्ये, अजून बऱ्याच गोष्टी. आणि आत्ता कुठेतरी माझ्याकडं थोडं पैसे यायला लागलं होतं. आणि मी अशी खूप सारी स्वप्न रंगवली होती की आता घर मला असं सजवायचं, हे घ्यायचं आहे घरात, ते घ्यायचं, इथं हे लावायचं, तिथं ते लावायचं. इतक्या नवीन शिफ्ट झालो त्यावेळेस पैसेच नव्हतं जवळ. साधं खायला आणायला पैसे नसायचे, तर घरात सामान घ्यायचा तर विषयच नव्हता. बट बट आत्ता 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 कुठेतरी थोडंसं सगळं भागून पैसे शिल्लक राहत होतं. तर असं चाललेलं घरात हे घ्यायचं ते घ्यायचं, आणि सुरुवात पण झाली होती वस्तू घ्यायला, घर डेकोरेशन करायला, सगळं चाललेलं. आणि अचानक रूम मालकांचा फोन आला आणि ते बोलले की आम्हाला इथं यायचं आहे राहायला, तुम्ही आता रूम खाली करा. तर असं वाईट पण वाटते, कारण 2 वर्ष इथं काढलेत. आल्याला मला हे घर आवडलं नव्हतं, अजिबात नव्हतं आवडलं, कारण कलर नव्हता, अजून भरपूर गोष्टी, पाणी 24 तास नाही किंवा काय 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 बऱ्याच गोष्टी. पण हळूहळू जीव लागला घरावरती. आणि तरी मी इथं 24 तास नसायची घरी, माझं बाहेरच जॉबसाठी बाहेर, मी पण आणि तो पण. संध्याकाळचं एक 7 नंतर मी घरामध्ये असायचो आम्ही. पण घर ते घर असतं शेवटी.
आणि म्हणजे माझं त्या रोहितचं जसं लग्न झालं आहे तसं आम्ही असं पुण्यातच राहिलो आहे, गावाला नाही मी राहिले एक दोन तीन. मला तिकडचं असं काही वाटत नाही, पण ह्या घरावरती असं खूप जीव बसलेला. आणि असं माझं चालेल की हे सजवायचं, ते सजवायचं, अजून बऱ्याच गोष्टी. आणि जसं आता मी या रोहितला असं म्हणायची, रोहित आपलं बाळ झालं इथं इथं ह्याच घरात होईल असं वाटते बाळ, हे ह्या त्या गोष्टी, अशा भरपूर गोष्टी. पण अचानक आता ते सोडावं लागते आम्हाला घर. आणि वाईट तर वाटतंय, कारण असं नाही ना, एकतर सवय नव्हती आम्हाला, म्हणजे काय बोलायचं आणि काय नाही ते सुचत नाही मला. पण ठीक आहे, आपलं नाही आहे त्यामुळं आपण त्यांना काही म्हणू सुद्धा शकत नाही की नाही आम्हाला राहायचं इथं किंवा काय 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 काय. तर आता ते म्हणते म्हटल्यावर आणि जावं तर लागणारच आहे. चालायचं आता. म्हणजे ज्या लेडीज लोक असतील त्यांना समजत असेल माझी ही फिलिंग. आणि लग्न झालं ना, म्हणजे माझ्या मम्मीच्या इकडे पण माझं असं होतं की लहानपण चौथीपासून मी मम्मीने मला स्वयंपाक वगैरे ह्या सगळ्या गोष्टींमध्ये घातलेलं, कारण वडील नसल्यामुळे मम्मीला रानातल्या गोष्टी करायला लागायच्या. त्यामुळं मग मम्मी मला शिकवायला लागली की तिला थोडासा आधार भेटेल म्हणून की येईपर्यंत वगैरे. मग मी स्वयंपाकात हे झाले. नवीन नवीन काही जमत नव्हतं, पण हळूहळू जमायला लागलं, जमायला लागलं. आणि त्यानंतर मी स्वयंपाक करायला शिकले. पाचवीपासून, पाचवी सहावीपासून मीच करायचे स्वयंपाक. आणि मी स्वयंपाक करायचे आणि भाजी मम्मी करायची, म्हणजे भाकरी भात मी करायची, भाजी मम्मी करायची सहावी सातवीपर्यंत. आठवीनंतर मी भाजी पण शिकले. तर असं होतं की किचन म्हणजे म्हणजे घर जे होतं ना सगळं अख्खं घर ते माझ्या ताब्यात होतं आमचं. म्हणजे काय पाहिजे काय नाही घरामध्ये ते मम्मी बघायची, अन्न विन्न. पण कुठली वस्तू कुठं यूज करायची किंवा ही वस्तू इथं ठेवायची, हे वस्तू तिथं, हे सगळ्या गोष्टी माझ्याकडे असायच्या. आणि माझा असा स्वभाव होता की मला सगळं व्यवस्थित लागायचं, असं टापटीप. साधं बेडशीटला गुड्या जरी पडल्या ना तरी मी अशी चिडचिड चिडचिड करायची बहिणीवरती. आणि आमच्या ह्या गोष्टींनी खूप भांडणं व्हायची की तू असं नाही पुसत, तू सोप्या खालूनच नाही पुसून घेत फरशी किंवा काय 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 काय, तू बाथरूम टॉयलेट क्लीन करत नाही. कधी जर तिने कपडे धुतले ना, मी तिला अशी ओरडायची की तू बाथरूम टॉयलेट क्लीन करत नाही. मग तिने नाही केलं की मी जाऊन करायचे असं. आणि असं म्हणजे मला सगळं व्यवस्थित लागायचं. आणि आत्ता आत्ता कुठेतरी माझं थोडंसं त्या गोष्टी मला म्हणजे मला एक ते एका प्रकारे आजार असल्यागत होतं की मला सगळं व्यवस्थित लागायचं, असं नॉर्मली सगळं सगळं असं कुठं काय पडलेलं सुद्धा चालायचं नाही. पण हळूहळू त्या सवयी मोडल्या आणि तेच चांगले, कारण त्या विचित्र विचित्र सवयी होत्या. पण एक तुम्ही समजू शकता, माझं पाचवी सहावीपासून जे किचन माझ्या ताब्यात होतं मम्मीचं पूर्ण माहेरचं. आणि ते आत्ता रोहितसोबत लग्न होईपर्यंत ते माझ्याकडेच होतं. भैयाचं लग्न झालं, पण वहिनी पण काही जास्त दिवस नव्हती तिथं, एक 6 महिने राहिली. त्यानंतर वहिनी पण भैयासोबत गेली. तर पुन्हा ते किचन माझ्याच ताब्यात आलं. किचन, घर, सगळं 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 पूर्ण घरच सगळं माझ्याकडे होतं की कुठं काय, कुठली वस्तू कुठं मांडायची किंवा भांडी कशी मांडायची किंवा बऱ्याच गोष्टी, बऱ्याच कुठली वस्तू कुठं ठेवायची हे सगळं. आणि हे रोहितसोबत आले, घरचं कोण बोलत नव्हतं. आणि मला बहिणीने ना, मी तिला म्हणलं की मला त्यावेळेस घरच्यांना माहीत नव्हतं की बहीण माझ्याशी बोलते आणि मम्मी पण माझ्याबरोबर बोलत नव्हती. तर मला मम्मीला बघायचं होतं आणि बहिणीने ना मम्मीचा फोटो पाठवला. मग किचनमध्ये मम्मी चहा पित होती आणि बहिणीने असा फोटो दुसऱ्या दरवाजात होती बहीण उभी. आमचं हॉलला बेडरूम, किचनला असं दरवाजा आहे, तिथं बसलेली होती आणि तिने लांबून फोटो काढला आणि अख्खं पाठीमागचं किचन वगैरे पूर्ण दिसलं. तर ते किचन बघून मला रडायला आलं आणि मी खूप रडली. रोहित त्यावेळेस रोहितला पण असं एवढं, आमचं नवीनच लग्न, एक महिना पण नव्हता झाला आणि मला खूप रडायला आलं होतं की नाही का, म्हणजे ते घर, तिथला ती जागा सगळी ना, रोज 6 वाजले की मी तिथं जाऊन बसायची. सगळा स्वयंपाक झाला, 7-8 वाजले की परत टीव्हीच्या घरात. आणि परत नाही सकाळचं उठलं की आंघोळी झाली, मम्मीचा चहा झाला की मम्मी बाहेर निघायची, मग माझा तिथं स्वयंपाक हे ते असं चालायचं. त्यामुळे ती माझ्यासाठी जागा अशी एक ही बनलेली होती. आणि त्यामध्ये मग ती जागा बघितली की मला असं रडायला आलं होतं की म्हणजे माझं हे ती ती वस्तू, म्हणजे ती जागा माझ्यासाठी खूप स्पेशल होती. आणि तसंच हे किचनसुद्धा, म्हणजे तरी अजून ह्याला काय असं मी सजवलं वगैरे नव्हतं. आत्ता आत्ता कुठं चाललेलं की बाबा आपण सजवूया हे ते, पण ठीक आहे. तर चला. तर रूम मालकाचा मला अचानक फोन आला 4-5 दिवसांपूर्वी की आम्हाला तिथं राहण्यासाठी यायचं आहे, तुम्ही रूम खाली करा. मग आम्हाला पण अचानकच कळलं. मला एक आठवडा अगोदर समजलं होतं की आता आपल्याला रूम सोडायची आहे. मग रूम वगैरे शोधेपर्यंत कसा आठवडा गेला समजलं पण नाही. तर आता हेच एवढं कारण होतं, दुसरं कोणतंच कारण नाही आमचं रूम सोडायचं. 24 तास पाणी आम्हाला हवं होतं, तर वरती ते टाकी पण बसवून देणार होते असं आमचं ठरलं होतं. पण अचानक ते बोलले की आता आम्हीच येतोय राहायला, कारण त्यांना पण तिकडे परवडत नव्हतं, रेंट जास्त होतं तिकडे त्यांना नांदेड सिटीमध्ये. त्यामुळे मग ते येणार म्हणून मग आम्हाला आता खाली करावंच लागणार होतं, कोणता ऑप्शन नव्हता. त्यामुळे आम्ही तिथेच जवळ रूम बघितले, जास्त लांब नाही, एका किलोमीटरचं, 1 किलोमीटर पण नाही. आमची बिल्डिंग आणि ती बिल्डिंग एक भिंतच आहे मधी. पण बाहेरून जायचं म्हणलं की एक 500-600 किलोमीटर, 500-600 मीटरचं अंतर आहे. तर जवळजवळच आहे आणि तोच एरिया आहे, एरिया पण काही दुसरा नाही. तर इकडे हे जे कपाट पाहताय तुम्ही ते रूम मालकांचंच होतं, ते पण आता आम्हाला खाली करावं लागतं आहे. आणि भरपूर मनामध्ये क्वेश्चन्स होते की आता भांड्याचं कपाट घ्यावं लागणार आहे, कपड्यांसाठी काय कशी सोय करायची, काय काय बऱ्याच गोष्टी.
कारण कपडे पण आता भरपूर आहेत आणि हळूहळू शूटमुळं ह्याच्यामुळं मी वेगवेगळे कपडे घेत असते सारखी, तर भरपूर असे कपडे साठलेत जवळ. तर हे सगळे भरपूर प्रश्न आहेत मनामध्ये आणि आता त्याची शॉपिंग करायला जातोय आम्ही, ते पण तुमच्याशी vlog share करेन. कारण थोडंसं म्हटलं भांड्याचं वगैरे कपाट घ्यावं, रॅक. आणि आम्ही जिथं शिफ्ट झालो आहे ती रूम खरंच छान आहे, मोठी आहे, पण ह्या रूमची सवय झाली होती त्यामुळे थोडंसं खूप जास्त वाईट वाटत होतं. आणि महत्त्वाचं म्हणजे तिथं पण वॉर्डरोब आहे, त्यामुळे ना कपड्यांची तर सोय झाली आहे. छोटंसंच आहे पण आहे तात्पुरतं का होईना, नंतर नेईल घ्यायला, कारण आता सध्या एवढं पैशाचं पण अचानक होणार नाही, त्यामुळे थोडं थोडं घेत राहणार आहे. पण सध्या रॅक वगैरे भांड्यांचं घ्यायचं आहे अर्जंटमध्ये. तर इकडे सगळं क्लीन करत होते. गॅलरीमध्ये पण खूप पसारा होता, कारण माझ्या शूटमुळे ना खूप पोस्टर वगैरे सगळं सगळं पडलेलं होतं आणि ते हळूहळू मी क्लीन करतच होते. तरी पण गॅलरीमध्ये माती वगैरे अशा गोष्टी होत्या, म्हटलं की नाही ते तसंच ठेवून जाणं पण बरोबर नाही, त्यामुळे क्लीन केलं सगळं घर अगोदर. आणि आम्हाला शिफ्टिंगला पण जास्त त्रास नाही झाला. आम्ही एका दिवसामध्ये आणि इकडून फक्त पलीकडच्या भिंतीतून उतरवलं, फक्त मोठ्या ह्याच्यासाठी थोडासा प्रॉब्लेम झाला. मोठ्या वस्तू पण जास्त नाही आहेत आमच्याकडे, 2-3च आहेत, तुम्हाला माहीतच असेल जे माझे dailyvlog बघतात. फ्रीज, वॉशिंग मशीन आणि हे देवघर हे 2-3च वस्तू आहेत, त्या व्यतिरिक्त काही नाही. मग हे सर्व क्लीन केलं, त्यानंतरनी इथेच फ्रेश झालो आणि मग आम्ही हे घर सोडलं, कारण सगळं सामान तर ठेवलं होतं, थोडंफार राहिलं होतं ते नंतरनी लास्टला आंघोळ वगैरे झाल्यानंतरनी हे केलं, कारण दिवसभर आज एवढा कंटाळा आला होता ना, सगळं पसारा वगैरे उचलेपर्यंत आवरोस तर भरपूर वेळ गेला होता. आता आजपासून यूट्यूबचे सगळे लाँग vlog आपल्या नवीन घरामधूनच असतील.
फायनली आपलं आपलं नाही म्हणत आता मी, फायनली घर मोकळं झालंय. हो, खूप वाईट वाटते, खूप. तुम्ही विचार पण करू शकत नाही एवढं वाईट वाटते. माझ्या भिंती हे मोकळं मोकळं बघितलं ना असं वाईट वाटते ना, तुम्ही विचारच नाही करू शकत, खूप वाईट वाटते. माझा असा स्वभाव आहे, मी एकतर पटकन कोणाच्या जवळ जात नाही आणि एकदा जीव लावला खूप लावतो. आणि इथं पण तसंच झालंय. मला नवीन नवीन हे घर तुम्हाला मगाशी पण म्हणलं अजिबात आवडत नव्हतं, अजिबात. हळूहळू सवय झाली, सगळ्या गोष्टी झाल्या आणि आता सोडायला लागतंय. मला घरात सवय झाली चांगलीच आणि आता अचानक सोडायला लागते.
म्हणजे असं नाही की ते घर चांगलं नाही, ते घर ह्याच्यापेक्षा चांगलं आहे, पण ह्या घरात जीव लावलेला नंतर अचानक.
तर फ्रेंड्स, आमचं झालं सगळं. आता वाजलेत 9 आणि एवढा वेळ गेला आम्हाला सगळं नेईपर्यंत. घर परत क्लीन केलं, सगळं झालं. आता तिथं सामान ठेवलं आहे. आता ते घर उद्या क्लीन करणार आणि तुम्हाला पण आता ते पुढच्या व्लॉगमध्ये दिसन घर पण आणि सगळं क्लिनिंग वगैरे करताना. तर आता आम्ही रोहितच्या फ्रेंडच्या घरी चाललो आहे झोपण्यासाठी. तर इथं जेवण करणार आहे, कारण अजून त्यांचं जेवण वगैरे झालेलं नाही आहे. त्यामुळे म्हटलं बाहेरूनच खाऊन जावं, भूक खूप लागली आहे. तर आलो आता मी जेवण करण्यासाठी.
सिंगल के साथ अगले ओवर में स्ट्राइक रखने की जरूरत।
तर फ्रेंड्स, मी घरी आले. आल्यानंतर मी थोडा वेळ बसले आणि आता शूट करते मी. आता माझं सगळं सामान घेऊन आले. तर शूट असं आहे की मला थोडंसं शूट करायचं चाललं आहे, कारण ते अर्जंट द्यायचं आहे आणि करते शूट आत्ता. एवढं पायाचं गळं दुखतेत ना, पण काही ऑप्शन नाही मला. त्यांचं एवढं मेसेज येतात ना, विचारसुद्धा नका तुम्ही, एवढं डेंजर मेसेज येतात. त्यामुळे म्हटलं आपलं एकदाचं शूट करून त्यांना द्यावं. सगळं आता चेहऱ्यावरती ग्लो पण नाही राहिला की आणि फेस क्रीमचंच आहे. तर फ्रेंड्स, माझं शूट झालं आहे आणि खूप कंटाळा आले. अजून एडिट करून मग त्यांना पाठवायचं आहे. पहिले तर माझंच चुकलं, मी त्यांना
लगेच देते बोलले. आणि त्यातून मला ही क्रीम पटकन सापडत नव्हती, त्यामुळं पण. आणि ह्याचा इफेक्ट काय आहे हे मी तुम्हाला सांगेन. आत्ता शूट झाले, लवकरच सांगेन, 1, 2, 3 आठवड्यानंतरनी किंवा 1 महिन्यानंतरनी. पण जर चांगला असेल तर नक्कीच सांगेन मी. 15-20 दिवस तर जातातच. तर चला, आजच्या व्लॉगचा मी एंड करते. भेटूयात आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, कारण आता काही शूट करायची इच्छा नाही माझी. Bye bye bye. आणि तुमचा सपोर्ट असाच राहू दे माझ्या पाठीमागं.